अरे सोन्या, आज लय उदास दिसतोय का? आरतीने दर्शन बिर्शन दिलं नाही काय तुला?
काय झालं, शिवाय दिलं काय?
नाही रे, ती कॉलेज चालू झालेत ना, त्याच्यामुळे सकाळपासून तिला बघितलं नाही रे.
ते आपला बिबट्या कुठे गेला?
कोणता रे बिबट्या?
ते नाग्या तलवारी घेऊन फिरणार आहे.
मित्र आला बघ.
काय रे सोन्या, लय निवांत बसला?
लगा सैराट मामा, आज सकाळ सकाळच तांबट एकदम झिंझिन झिंगाटच आहे आज.
अरे आपण कुणाच्या बापाला भेट नाही. अरे कुणी किती बी जळू दे, हवा फक्त सैराट मामाचीच. कुणाच्या बापाला भेट नाही आपण का नाही रामा?
मग मी आणि मामा तर करमाळ्याच्या डाण्या वाघ.
मुकर ह्यांना इथलं इथंच.
कुणी जर नाराला लागला ना बोक्सूनच टाकेन.
अरे आमदार आहे मी बी, पंधरा एकर एक पण तुझा काटाच काढी.
आबा आण पायता टाकूनच टाकतो याला.
ए ए नरपड्यांनो, तिथं काय भांडणं करायला लागलात का काय?
आण.
अरे गप्प बसा घे मामा आणला, गप्प बसा बरं.
आमदार आहे पण दमदार आहे, ध्यानात ठेव.
मेंदूच काढीन बाहेर. आण पायता.
उठू का? जाऊ मामा.
जागा बघतो काय
ए आबा, बस की खाली.
म्हणतोय म्हणून बसतो, नाही तर याचा मेंदूच काढला असता.
अय सोने, चल करमाळ्याला.
अरे
अरे त्या पाहुण्याच लग्न कपडे घ्यायच्यात.
नाही नगर, तुझा मी झोपतो जरा सावलीला.
ए बारक्या, थांब जरा. आबा तुम्ही तर बस, मी आलो दोन मिनिटात एक क्वार्टर घेऊन येतो.
नाही मामा, मी नाही, मी बी येतो, आपण दोघं जाऊ करमाळ्याला.
रातची सोय होईल ना माझी. मला बी यायचंय करमाळ्याला.
ए यार, दोघांपैकी एक जण चला, चौघ चौघ या गाडी बसत नाही तर.
ए इष्ट्या, त्यांना कशाला करमाळ्याला घेऊन चाललाय का? पेल्यात फुलटांगात त्यांना चपलीने हाणाय पाहिजे का? कशाला उगा येड्यांच्या नादी लागतोय?
आबा तुम्ही तर थांब, मी दोनच मिनिटात.
आलो क्वार्टर घेऊन.
बरं, लवकर या मामा.
अरे बारक्या थांब, मला बी यायचं का?
ए मामा, अरे मामा पडचिन बिडचिन, मी आणतो करमाळा येतो तुला क्वार्टर. ए मामा,
अरे मला लय लगा अर्जंट पाहिजे रे क्वार्टर.
अरे लगेच घेऊन येतो करमाळा येऊन. ए मामा, अरे मामा तू येऊ नको, पडचिन बिडचिन, मी आणतो येताना करमाळा क्वार्टर तुला.
नाही पडत मी.
ए गजा, काँग्रेस भावा, शेवटी पोलीस झाला.
Thank you बाबा. पोलीस झालो नाही, ग्राउंड झाले त्यात पहिला आलोय.
हा. अरे
अजून लेखी बाकी आहे.
अरे तू पोलीस होणार शेवटी, भाऊ आहे आपला. हो, मटण आणलंय.
हे हे काय?
अरे दोस्ताचा नंबर आलाय, शेवटी पार्टी करूच आपण, मस्त पैकी सुक्क बनवू.
अरे इथं खायचं लांबच, पण वास पण येऊन देत नाही.
अरे म्हणजे तो कोणच खात नाही काय?
अजिबात नाही.
ए गजा, काय चाललंय?
काय नाही काका, निवांत.
मी जरा लग्न जाऊन येतो, ध्यान ठेव जरा.
बर बर.
ही कोण आहे?
हा माझा जिगरी यार आहे, मित्र.
ही बामट्या बरं का, ह्यांना नको नाद लागू.
बर बर.
हा, त्या पाठीमाग काय लपवलंय?
काय नाही.
इथं मटण बिटन काय खात नाही?
नाही नाही.
हा.
हॅलो, हा हॅलो, हा इकडे आलोय करमाळ्याला. हा निघालोय घरी आता. हा हा येतो. उतर खाली, खाली उतर, उतर खाली.
काय झाले काय झाले?
काय दारू पिऊन चालू का गाडी? बरे दारू पिऊन चालू गाडी बरे. हा ये इकडे. हा लाव फोन, लाव. हा लाव लाव लाव.
हॅलो सोने, कुठे? अरे बांधणं झालेत माझे, तिथं बायपासला झालेत, लवकर ये. हा बायपासला ये, बांधणं झालेत.
गजा, एक नंबर जंगी नियोजन झालंय बघ, मस्त बिर्याणी करून. हो,
ते फोन आलाय आपल्याला.
उचल की मग.
हॅलो, बोल की. हा रूमवर आहे. काय बायपासला होय? भांडण. बर बर, आलो, दोनच मिनिटात आलो.
अरे कुठं झालं विचार की.
अरे बायपासला हा हा चालते.
चला.
शंभ्या, भांडणं झाले, चल लवकर बायपासला.
आणि ही
हिराव दे, चल लवकर, आपण जाऊ लवकर, चल.
चल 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 चल.
ते पोरं बोलवलं जाऊ तुला कसं असतं ते.
अरे यार कोणी बी बोलले भेट नाही पण.
सोन्या ह्याने मला मारले, सोन्या ह्याला मार, सोन्या ह्याने मला मारले.
ए यार ती
काय झालं भाऊ?
ए अर्थ मारले मला ह्याने,
गाडी अडकली त्यांनी बघ,
थांब जरा, काय झालंय?
त्या दोघा तिघांनी मारले मला.
ती गाडीची भरपाई पाहिजे मला सगळी.
काय झालंय काय पण नेमकं काय?
फुटली गाडी यार, दारू पिऊन गाडी चालू होती ती.
नाही नाही थोडा कट लागलाय सोन्या,
ते दारू बिरू काय पित नाही. काय झालंय काय झालंय?
अरे ते बघ सगळी फुटली गाडी माझी, गाडी भरपाई पाहिजे मला पहिली.
थोडा कट लागलाय सोन्या ह्याच्या त्याला.
ठीक आहे ठीक आहे, भांडणं बिंडणं काय करू नका. जर कुठं काय
त्याला
ह्याने ह्याला मार
झाले असेल,
समजून सांग नाही तर लय मारी त्याला मी.
सोन्या, ह्याने मला मारले ह्याने.
मी काय म्हणतो, जर काय प्रॉब्लेम झाला असेल तर त्याची भरपाई द्यायला लावतो मी, पण विनाकारण भांडणं वगैरे काय करू नका.
अरे भांडणं फिरणं पण रस्त्यावर गाडी चावा सांग ना अगोदर त्याला.
नाही सोन्याने कट लागलाय त्याला जाताना गाडीवर.
तर कट तर लागलाय म्हणतोय ना त्यो, मग काय इतके विशेष नाही त्यात.
आपण तू कट लाग मारले ह्याने सोन्या ह्याला जा सांगत आता तू. ह्याने मला मारलेले, या दोघा तिघांनी मारले मला.
तर काय भरपाई जर झाली करायची असेल ना तुमची, तर ती भरपाई त्याकडनं देता येईल, पण विनाकारण भांडणं काय करू नका.
नाही नाही माझी गाडी फुटली सगळी, मला भरपाई पाहिजे, मला बाकीच काय माहित नाही.
हा ठीक आहे, तुमची भरपाई तुम्हाला दिल्या जाईल, विनाकारण काय भांडणं करू नका. सोमा जर गाडी चालून चल बरं.
ठीक आहे ठीक आहे, ह्याला जरा नीट समजून सांगा.
हा चल.
ए सोमा नीट गाडी चालवत जा, एखाद्याला मारशील का बट्ट तू. हा पाहुणे राव, तुम्ही बी हात नसतो उचलायचा राव, घ्यायचं असतं समजून,
अहो गाडी भरपाई करून द्या अगोदर, गाडी फुटली सगळी माझीकडे.
घ्यायचं मिटवून. येऊ का पाहुणं परत असं काय हात बीत उचलत जाऊ नका.
हा
अरे यार सोमा कोणी हाणलं तुला? कुठं चाललाय त्याच्याकडे?
पोरांनी आणले, त्या पोरांनी आणलंय मला.
अरे चल, तुला कोणी हाणतंय बघू.
अरे मी आहे, तुला कोणी हाणलं?
अरे ए शंभ्या, सगळं मिटलेलं आहे, जी ती सगळीकडे ते गेलेले आहेत, तू चल.
ए मिटवायचं नाही त्याला, बघूच त्याला शंभू पोर नाही. सोमा चल रे, माझा मित्र
पण ह्या-
ए
येईन.
ह्याच्या अंगाला हात लावायची
शंभ्या, तुला आगीत तेल टाकायचं काम
ए
गरज कस काय?
करून मिटवलंय आम्ही.
माझा भाऊ आहे ती,
अरे भांडणं करायचा विषय नाही, सगळं मिटलेलं आहे, तू चल बरं, निघ आता घरी.
त्याला आज हाणलं समजायचं.
नाही, आम्हाला हे मिटवायचंच नाही.
नाही नाही, तुझा घरी.
अरे सोमा चल तू. अरे तू एवढा धडधाकडे कशाला आहे?
ए शंभ्या मिटवलंय आम्ही
चल तू, मी आहे.
चल
आगीत.
कसं मिटलं, चल तू गजा.
चल
ए सोमा गजा चल, याला घे रे.
ए शंभ्या, ए शंभ्या, सगळं मिटलेलं आहे, आता काय जायचं काय नाही. सोबत चल रे,
ए चल
ए
चल
चल आपलं,
त्याच्याकडे बघू, त्याला
घे,
चल, तुला कोणी हाणलंय ती बघू आपण.
हाणतो जात. ए आरला का? ए सोड.
सगळं मिटलेलं आहे, तू घरी जा.
ए ए असं असतं होय. लय कशाला आलोय भांडणाला आलोय, कशाला आलोय?
असं असतं वय? नाही, हा. आम्ही आम्ही कशाला आलोय? हा
आरशाची वाट बघतोय का गजा? ए गजा चल त्याच्याकडे बघू. ए कुठं चाललाय? ए कुठे हाणणार तो सोमाला?
ए कोणी हाणलं त्याला?
ए कोण आहे तू?
ए
मॅच आणलंय.
ए काय?
ए गाडी बंद कर. ए गाडी कस करा, कुठे हाणला रे?
अरे आम्हाला हा- हा- असं असतं वय?
माझ्या मित्राला हाणलंय सोमाचं.
ए यार कोण आहे तुम्ही? तुम्हाला का मार खायचा का त्यावर?
सोमाचं कस काय मार खायचा म्हणजे?
तो शंभर पोरं यायला लागल्यात माझी पण लगेच.
ए आमच्याकडे पाचच आहेत, पण ती पण तुझं बापच आहेत.
ए शंभर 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 आता म्हणते.
तुला दाखवा कोण आहे ती.
हा
ए आमच्याकडे पण शंभर पोरं आहेत, काटाच
हा.
ए यार कोणी पण आण, तुला पण मार
काढेल सुटे पण नाही. ए धर रे.
ए अरे मार खायचा म्हणजे.
खायचा का?
अरे तुझी काय केलं राणा? तुला सांगितलं होतं ना?
नाही चुकलं.
तुला नीट लक्ष ठेवून सांगितलं होतं ना तुला, हे असं आमची मटण बिटन खायचं असं नेऊन जाऊ आत्ताच्या आता खोली खाली कर.
परत नाही करत, परत
हो घे. जा उचल. उचल हे सगळं बाबा.
नका, परत नाही करत,
हो, मी तर अजिबात थांबत नाही, सगळं स्वच्छ करून दे.
माफ करा, परत नाही करत, चुकलं माझं.
हो आता ही काय कर, ही उचलून सगळं स्वच्छ करून दे. मला सकाळपर्यंत खोली खाली पाहिजे.
परत नाही, चुकलं,
तुला सांगितलं ना राडा करू नको म्हणून. इथं काय राडा केला इथं? ह्याला कशाला आणलं इथं भारत्याला? आत्ताच्या आता जरा स्वच्छ रूम करून दे मला. मटण कुणी आणलं? तू आणलं का मटण?
अजिबात मी खात पण नाही.
कशी तुला किती वेळा सांगितलं असं राडा करायचं नाही, काय राडा केला? ही मटण खाऊ नको म्हणून सांगितलं होतं ना तुला.
परत नाही करीत.
रूम स्वच्छ करून दे, मी जरा येणार बघ परत.
चालतं. लका श्याम्या, काय झालंय बघ लका, ती सगळं तुझ्यामुळे झालं.
अरे मी काय केलंय तेव्हा? मी आता तुझा नंबर आलाय म्हणून मटण आणलं खुशी द्यायला, म्हणलं पार्टी करू. मला काय करायचं तेव्हा ते?
गपला काय आता हे समजा कशा काय करू मी लका? आता मालक मला किती खवाळला. चल आता ही मला पुसू घेऊ, पुसून घेऊ लाग.
अरे ती स्पोर्ट तुझ्या भावा म्हणून झालाय, त्या आतल्या ते भांडण झालं नसेल तिकडं तरी झालंच नसतं एवढं.
मी तुला म्हणलेलं बंद कर, तू तसंच चालू ठेवून गेला.
तुझं तू पुस, बाहेर काय पण कर, मी निवांत बसतो तिथं.
चल मला पुसू लाग तू आधी.
ए, मला काय करायचंय, मी बसतोय निवांत काय देऊ, तुझं तू पुसून घे. पुस आणि मग नंतर जाऊ आपण तिकडं. तुझ्या भावाची भांडण झालं नसते ना, आता एवढा राडा झाला नसता, मालक पण काय म्हणला नसता.
लका सगळं माझ्यावरच येत आहे का मग?
मग घे पुसून रूम ती सगळी, मी बसतो तोवर इथं.
काय लका शेंब्या, काय हे असं असतं होय? तू निका बसतोय, मलाच पुसून घ्यायला लावतोय. मालकाने मला रूमच्या बाहेर काढलं म्हणजे कसं र? सगळं माझंच ही होत या.
अरे तू काय टेन्शन घेतो हा? तुला इथनं काढून घेऊन काय झालं? हजार रूम बघून ते करमाळ्यात काढून ते मालकाने, ह्याच्यापाशी काय आहे तवा? चल चांगलं रूम बघून देतो तुला मी करमाळ्यात कुठं पण. हो.
हो.